नमस्कार मंडळी, तर मी आज बनवत आहे झटपट अशी फिश करी. चला तर मग बघूया. तर सर्वात आधी मिक्सरमध्ये 3-4 त्रिफळ, एक मीडियम साईजचा कांदा, अर्धी वाटी खोबरं, 1 चमचा तीळ, धनेजिरे पावडर, हळद, आवडीनुसार तिखट आणि आलं लसूणची पेस्ट घाला. चवीनुसार मीठ घालून एकदम बारीक अशी छान पेस्ट तयार करून घ्या, एकदम फाईन पेस्ट. तर कढईमध्ये 3 ते 4 टेबलस्पून तेल गरम करा आणि तयार केलेली मसाल्याची पेस्ट त्यात घाला आणि मध्यम आचेवर छान परतवून घ्या. मसाला छान परतला की त्यातून तेल सुटायला लागेल आणि ही स्टेप खूप खूप महत्त्वाची आहे. मसाला किती चांगला परतला यावरूनच ठरतं की करीची चव कशी आहे आणि किती दुप्पटीने वाढते हे तुम्ही पण बघाल. आता त्यात गरम पाणी घाला आणि एक उकळी येऊ द्या. मसाला आणि पाणी छान एकत्र होऊ द्या. उकळी आली की आपले मासे त्यात घाला आणि ढवळून घ्या. इथे मी 3 बांगडे घातलेले आहेत. मध्यम आचेवर मासे छान शिजेपर्यंत उकळू द्या. मासा एकदा सहज मोडला किंवा तो जरासा फुगला की समजा की आपला मासा पूर्ण शिजला आहे आणि आपली स्वादिष्ट अशी फिश करी तयार आहे. भाकरी, भात किंवा पोळीसोबत अप्रतिम लागते. तुम्ही बघा किती छान हा मासा फुगलेला आहे, म्हणजे आपला बांगडा छान असा शिजलेला आहे आतपर्यंत आणि करी पण एकसंध झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा ही फिश करी आणि आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Happy cooking, thanks for watching आणि बघत राहा फिश फ्रायसाठी माझा नेक्स्ट व्हिडिओ. Thank you.